इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सांगोला ते धायटी रस्त्यावर चिंचोली हद्दीत दुचाकी व पिकअपमध्ये झालेल्या भीषण अपघातात शिरभावी तालुका सांगोला येथील क्षीरसागर दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा 14 वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाल्याची दुर्घटना मंगळवारी सकाळी घडली. शिरभावी तालुका सांगोला येथील बँक ऑफ महाराष्ट्र येथे नोकरीस असलेले धनंजय क्षीरसागर हे त्यांच्या पत्नी सुवर्णा व मुलगा ब्रह्म यांच्या समवेत दुचाकीवरून शिरभावीकडे निघाले असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअप वाहनाने जोराची धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की अपघातानंतर मोटरसायकलवरील तिघेही उडून बाजूला फेकले गेल्याचे प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले. या अपघातात क्षीरसागर दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा गंभीर जखमी झाला आहे. अपघातात गंभीर जखमी झालेल्या मुलाला सांगोल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार करून नंतर पुढील उपचारासाठी सांगलीला पाठवण्यात आले आहे. मयत धनंजय क्षीरसागर हे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये शिरभावी शाखेत अनेक वर्षापासून नोकरीस होते, तर त्यांची पत्नी सुवर्णा या शिरभावी येथे टेलरिंगचा व्यवसाय करत होत्या. या दाम्पत्यास 3 मुली व एक मुलगा असून त्यापैकी दोघे बाहेर शिक्षण घेत आहेत. क्षीरसागर दाम्पत्याचा मृत्यूमुळे गावावर शोककळा पसरली आहे.